ठाण्यातील कळवा येथील सहकार विद्या प्रसारक मंडळाची माध्यमिक प्रशाला आणि कळसूळ येथील कळसुली हायस्कूल यांच्या विद्यार्थ्यांनी ब्रिलिओ नॅशनल स्टेम चॅलेंज दोन हजार चोवीसच्या विभागीय झोनल फेरीत विजय मिळवला आहे. या स्पर्धेचे आयोजन ब्रिलिओ या कंपनीने केले होते. शालेय विद्यार्थ्यांमध्ये स्टेम शिक्षणाचा प्रसार करणाऱ्या स्टेम लर्निंग या सामाजिक संस्थेनेही या आयोजनात भाग घेतला. पुण्यातील ब्रिलिओच्या कार्यालयात झालेल्या विभागीय फेरीनंतर या विद्यार्थ्यांचे यश साजरे करण्यात आले. स्टेम लर्निंगच्या चमूने या शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे मोठे कौतुक केले. हे विजेते आता सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बंगळुरू येथे होणाऱ्या महाअंतिम फेरीत भाग घेतील. विभागीय फेरीपूर्वी देशभरात नव् नव्याण्णव क्लस्टर्स फेऱ्या घेण्यात आल्या होत्या. विभागीय फेऱ्या दिल्ली, पुणे, कोलकाता, बंगळुरू व सिंगरौली येथे आयोजित करण्यात आल्या. या विभागीय फेऱ्यांमधील पाच विजेत्या संघांना आता बंगळुरू येथे सत्तावीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या अंतिम फेरीत भाग घेता येईल.
माझं नाव राहुल गवई. मी स्टेम लर्निंग या कंपनीमध्ये ऑपरेशन्स बघतो. तर नॅशनल स्टेम प्रोग्राम ते आपण गेल्या दोन हजार एकोणीसपासून करतो आहे. त्याच्यामध्ये आपली कॉम्पिटिशनची बहुतेक म्हणजे बेसिक क्रायटेरिया असा असतो की आपल्या मुलांची मानसिक जी क्षमता असते आणि क्रिएटिव्हिटी थिंकिंग जी असते ती आपल्याला बघायची असते. तर त्यामुळे या कॉम्पिटिशनची रचना तशी आहे की विद्यार्थ्यांना ऑन the spot आपण चॅलेंज देतो आणि तो त्या चॅलेंज त्यांना दिलेल्या वेळेमध्ये कंप्लीट करायचा आहे. तर ही स्पर्धा आपण पूर्ण भारतामध्ये जवळजवळ वीस ते एकवीस राज्यांमध्ये आपण करतो आहे. यामध्ये कसं असतं की आपण दोन स्पर्धा आपण घेतो आहे. पहिली आहे मॉडेल मेकिंग कॉम्पिटिशन की ज्यामध्ये सातवी ते आठवी या दोन वर्गातले विद्यार्थी भाग घेत भाग घेतात आणि दुसरी आहे इंजिनिअरिंग अँड टिंकरिंग, तर ज्याच्यामध्ये थोडे मोठे वर्ग म्हणजे आठवी आणि नववीचा वर्ग भाग घेतो. आणि मॉडेल मेकिंगमध्ये कसं असं कसं आहे की त्यांना ऑन the spot आपण रफ मटेरियल देतो, साहित्य असतं, पेन पेन्सिल जे काय आहे, आणि त्यानंतर त्याला दिलेला जो काही चॅलेंज आहे त्यांना काही मॉडेलची कल्पना दिली जाते आणि तो त्यांना मॉडेल बनवावा लागतो. जसा एस्केलेटर झालं, अशा प्रकारचे काही मॉडेल्स असतात. इंजिनिअरिंग टिंकरिंगमध्ये थोडा इलेक्ट्रॉनिक्सचा पार्ट येतो की ज्यामध्ये त्यांना काही सर्किट्स असतात, सेन्सर्स असतात, ते वर्क करून दाखवायचे असतात. ओके, तर आता पुण्यामध्ये आपण हा झोनल राऊंड करतो आहे. तर पूर्ण भारतामध्ये असे पाच झोन आहेत. आपला हा वेस्ट झोन आहे. तर वेस्ट झोनमध्ये महाराष्ट्र, गुजरात आणि गोवा या तीन राज्यांचे विद्यार्थी आहेत.
नमस्कार मित्रांनो, मी वीर अंकुश बोराडे, इयत्ता आठवी, ज्ञानवर्धिनी विद्यालय चाकण. आणि आज अ, क- जो झोनल राऊंड होता स्टेम लर्निंगचा, सायन्स मेकिंगचा, डी आय वायचा, तर या ठिकाणी दोन प्रोजेक्ट आलते. पहिला होता रेन डिटेक्टर आणि दुसरा होता अर्थक्वेक डिटेक्टर होता. तर आम्ही दोन्ही प्रो प्रोजेक्ट खूप चांगल्या प्रकारे केले. त्यामध्ये रेन डिटेक्टर जो होता, तर पाऊस आल्याचा जो संकेत येतो, तर त्या ठिकाणी बजर वाजतो पाऊस आल्यानंतर तो होता. आणि भूकंप आल्यानंतर जर आपण लवकरात लवकर प्रतिक्रिया करू शकतो, त्याचा एक प्रोजेक्ट आला होता, तो आम्ही खूप चांगल्या प्रकारे केला होता.
फाउंडेशन म्हणून त्यांच्या तीन टीचर्ससुद्धा येतात, त्यासुद्धा चांगलं शिकवतात. आणि मिनी सायन्स सेंटरचा उपयोग आम्हाला दर बुधवारी आणि शनिवारी केला जातो. आणि जर एखाद्या वेळेस सायन्सचा लेसन असो किंवा मॅथ्सचा लेसन असो, तर ते टीचर्स आम्हाला तिथं घेऊन जातात, ते सगळं समजवतात. आणि त्यांनी जो इंटरॅक्टिव्ह बोर्ड दिला आहे तो सुद्धा खूप उपयोगी आहे आमच्यासाठी. आणि.